हॅलो, नमस्ते इयत्ता दहावी बाळांनो, संकीर्ण प्रश्नसंग्रह आपला चालू आहे. प्रश्न संकीर्ण प्रश्नसंग्रहापर्यंतचा अभ्यास तुम्ही केला असेल अशी आशा बाळगते बाळांनो. क्वेश्चन नंबर पाच ला आलोय आपण. सराव संचमध्ये घेतलेला होता क्रेमरच्या रूलने सोडवा, परंतु ही समीकरणे थोडी टफेस्ट लेवलला दिलेली असतात. याचं रूपांतर A X plus B Y is equal to बरोबर सी या रूपात करून घ्यावं लागतं, म्हणून ही गणितं शक्यतो चार मार्कासाठी विचारली जातात. आणि विशेष म्हणजे मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर बाळांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया क्वेश्चन नंबर पाच. खालील एक सामायिक समीकरणे क्रेमरच्या रूलने सोडवा. तुम्हाला माहिती आहे, आठवण करून देते. ए बी हे तिघजण ए बी कडे जाणार, ए बी सी ने पण बीना बी बी सी ला पण बी ने बोलावले, सी पण बी कडे जाणार म्हणून सी बी आणि ए सी. कळतं ना? हे याच्या अगोदरचा व्हिडिओ पहा, मग तुमच्या लक्षात येईल. क्रेमरच्या रूलने गणिते सोडवा असं टायटल दिलेलं आहे मी. पहा तर मग व्हिडिओ पूर्णपणे एक आणि एक गणिताचे देत आलेली आहे. फक्त शक्यतो आलेख काळा यामधील काही राहिले असतील तर क्वेश्चन मी लास्टला पूर्ण करते बाळांनो. चला तर मग सहा ही गणित दिलेली गणित काय केली पाहिजेत आपल्याला, एकाखाली एक लिहून घेतली पाहिजेत. सहा एक्स इथून उत्तराला सुरुवात करूया बाळांनो. काय करायचंय, एकाखाली एक गणित लिहून घ्यायची आहेत. सहा एक्स वजा तीन वाय बरोबर वजा दहा, तीन एक्स अधिक पाच वाय बरोबर हे वजा आठ आहेत ना, पलीकडे गेल्यानंतर काय होणार, हे अधिक आठ होणार. यामध्ये A one A two B one B two C one C two ची किमती काढून घ्यायला हव्यात. ए वन किती असणार, इथं इथंच लिहिते, ए वन बरोबर सहा, ए टू तीन, बी वन वजा तीन, बी टू पाच, सी वन वजा दहा आणि सी टू आहे आठ. आता तुम्हाला माहिती आहे, मी तुम्हाला शिकवलंय, कारण का तर काही वेळेला काय लिहायचं हे चुकतं की काय, स्वतःचा कॉन्फिडन्स लूज पडतो. ए डी साठी किमती काय घ्यायच्या आहेत, डी एक्स साठी किमती काय घ्यायच्या आहेत, डी वाय साठी किमती काय घ्यायची आहेत, तेव्हा तो व्हिडिओ पहा, कॉन्फिडन्स लेवलने तुम्ही सोडवू शकाल. बघा डी बरोबर डी च्या किमती डी ची किंमत कशी काढायची असते? A one A B A one A two B one B two. मग ए वन ची किंमत काय आहे बाळांनो? सहा तीन, बी वन वजा तीन पाच. काही काहींचं मत असेल हे लिहावंच लागतं का? नाही लिहिलं तरी चालेल, फक्त मनातल्या मनात ए वन ए टूच्या किमती, बी वन बी टूच्या किमती लिहिणं माहिती असले तर चालतं, परंतु सर्वांनाच या पद्धतीनं कळणार नाही म्हणून हे मी वरती लिहित आहे. तिरकस गुणाकार करायचं, सहा गुणिले पाच वजा वजा तीन गुणिले तीन, साई पंचे तीस, वजा वजा काय होतं, सॉरी आता नंतर दाखवते, वजा तीन त्रिक नऊ, वजा वजा अधिक होणार म्हणून तीस अधिक नऊ किती आले एकोणचाळीस. ही कशाची किंमत आली आपली? ही डी ची किंमत आली. आता कशाची किंमत काढायची आहे आपल्याला? डी एक्स ची किंमत काढायची आहे. डी एक्स ची किंमत काढू म्हणून डी एक्स बरोबर डी एक्स बरोबर ए बी न ए ला बोलावलं, आता कुणाला बोलावतो? सी ला बोलावतो. C one C two B one B two, म्हणून डी एक्स बरोबर डी एक्स बरोबर सी वन ची किंमत काय आहे बाळांनो? वजा दहा, सी टू ची किंमत आहे आठ, बी वन ची किंमत आहे वजा तीन, बी टू ची किंमत आहे पाच. काय करावं लागणार? तिरकस गुणाकार वजा दहा गुणिले वजा दहा गुणिले पाच मायनस मायनस तीन गुणिले आठ म्हणजेच वजा दहा, दहा पाचा पन्नास, वजा पन्नास वजा आठ त्रिक चोवीस, कसले चोवीस? वजा चोवीस, म्हणून वजा पन्नास वजा वजा काय झाले अधिक. मग पन्नास मधून काय घालवायचे आहेत आपल्याला? इथं पन्नास मधून चोवीस घालवायचे आहेत, सहा उरले, इथं चार दोन सव्वीस आले, कसले सव्वीस? मोठ्या संख्येचं चिन्ह वजा सव्वीस. ही कशाची किंमत आली आपल्याला? डी एक्स. डी एक्स ची किंमत किती मिळाली? वजा सव्वीस. आता आपल्याला काय काढायचंय? डी वाय ची किंमत काढायची. तर बघा डी वाय बरोबर कोण कोण मिळून जातो बी कडे? ए आणि सी, म्हणून A one A two C one C two. बघा ए वन ची किंमत किती आहे? सहा, ए टू ची किंमत आहे तीन, सी वन ची किंमत आहे वजा दहा, सी टू ची किंमत आहे आठ. ही कशाची व्हॅल्यू काढते आपण? डी वाय ची. म्हणून डी वाय बरोबर सहा गुणिले आठ, सहा गुणिले आठ मायनस मायनस टेन गुणिले थ्री, आठ संग अठ्ठेचाळीस, इथं मायनस मायनस प्लस होतं, दहा त्रिक तीस, म्हणून आठ चार आणि तीन सात, किती आले अठ्ठ्याहत्तर. बघा आता ही डी वायची किंमत आली, डी वायची किंमत किती आली अठ्ठ्याहत्तर आली. आपल्याला कशाची किंमत काढून घ्यायची आहे बाळांनो, वाय आणि एक्स ची. चला तर मग वाय आणि एक्स काढूया. मग एक्स बरोबर काय येणार डी एक्स अपॉन डी आणि वाय बरोबर येणार डी वाय अपॉन डी. म्हणून एक्स बरोबर डी एक्स ची व्हॅल्यू काय आहे आपली वजा सव्वीस, डी ची व्हॅल्यू आहे एकोणचाळीस, तेरा एके तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, एक्स बरोबर वजा दोन छेद तीन ही व्हॅल्यू मिळाली. तर वाय बरोबर डी वाय ची किंमत किती आहे अठ्ठ्याहत्तर आणि हे वजा सव्वीस, सा सव्वीस त्रिक येतं का बघूया, सा साईन त्रिक अठराशे आठ हातच्याला एक, तीन दोन्ही सहा एक सात, सव्वीस एके सव्वीस, सव्वीस त्रिक अठ्ठ्याहत्तर, म्हणून वाय बरोबर काय आले मायनस टी. छेदामध्ये मायनस चिन्ह दिलं जात नाही. बघा याच पद्धतीचं आपण दुसरं गणित घेऊया बाळांनो. हे तुम्हाला समजलं असेल. पूर्ण गणित आणि गणिताचं प्रॅक्टिस देत आहे, एक ना एक गणित घेतलेलं आहे, अभ्यास करा, त्यामुळे तुम्हाला अडचण एका सुद्धा गणिताची येणार नाही आणि प्रॅक्टिस भरपूर होऊन जाईल. आता पुढचं गणित काय दिलेलं आहे बघूया. त्यांनी पुढचं गणित दिलेलं आहे चार यम वजा दोन एन. दुसरं गणित चार यम वजा दोन एन बरोबर वजा चार आणि त्याच्यासोबतचं गणित आहे चार यम अधिक तीन एन बरोबर सोळा. बघा तर मग काय करूया, ए वन ए टू, कारण हे व्यवस्थित लिहिलेली आहेत. उत्तर लिहिताना काय करायचं, चार यम वजा दोन एन बरोबर वजा चार, चार यम अधिक तीन एन बरोबर सोळा, एका खाली एक समीकरण लिहून घ्यायची. A one A two B one B two C one C two च्या काय करायच्या किमती लिहून घ्यायच्या. ए वन ए टू चार चार, बी वन वजा दोन तीन, वजा चार आणि सोळा. डी ची किंमत काढून घ्यायची, A one A two B one B two. बघा आता ए वन चार, ए टू चार, बी वन वजा दोन, बी टू तीन.
तिरकस गुणाकार करायचा, चार गुणिले तीन वजा वजा दोन गुणिले चार, म्हणून तिन्ही चौक बारा, वजा वजा हितच अधिक होतं माहिती आहे आपल्याला, चार दुनी आठ, बारा आणि आठ वीस, म्हणून ही कशाची किंमत आली आपली डी ची. आता कशाची काढून घ्यायची आहे? काही काही गणित फार सोपी आहेत, ती तीन मार्काला विचारली जातील. डी एक्स ची किंमत काढून घ्यायची. डी एक्स ची किंमत काढताना सुरुवातीला C one C two B one B two. C one ची किंमत काय आहे बाळांनो? वजा चार, सी टू ची किंमत सोळा, बी वन वजा दोन तीन. हे चुकला, हे फार महत्वाचं आहे. हे चुकला ना तुम्ही गणित पूर्ण चुकला, त्यामुळे ते फार महत्वाचं आहे. लक्षात कसं ठेवायचं आहे मी सांगितलेलं आहे. हे डी एक्स बरोबर, म्हणून डी एक्स बरोबर चार दुनी आठ वजा चार गुणिले तीन मायनस वजा दोन गुणिले सोळा, चार तिन्ही चौक बारा वजा बारा वजा वजा अधिक होणार, सो दुनी बत्तीस, बत्तीस मधून बारा गेले किती राहतात? झिरो, तीन मधून एक गेले दोन. डी एक्स ची किती व्हॅल्यू आली? वीस. काय करावं लागणार आहे आपल्याला? इकडचं पुसून घ्यावं लागणार आहे. डी ची किंमत लक्षात ठेवूया फक्त. डी बरोबर किती आलेली आहे? वीस. आणि डी एक्स बरोबर किंमत किती आलेली आहे? वीस. आपल्याला किंमत कशाची काढायची आहे आता? डी वाय ची किंमत काढायची आहे. काय करायचं? डी वाय बरोबर कोण भेटायला गेले? A one A two C one C two. A one ची किंमत काय आहे? चार, चार. सी वन सी टू वजा चार सोळा, तिरकस गुणाकार करायचा, चार गुणिले सोळा मायनस चार गुणिले चार, सो दोन बत्तीस, सो त्रिक सोळा चौक चौसष्ट मायनस चारी चौक सोळा, मायनस मायनस प्लस, यांची काय होणार आहे आता बेरीज? सहा आणि चार दहाशे शून्य, हातच्याला एक, सहा आणि एक सात आणि एक आठ. डी वाय ची व्हॅल्यू आली ऐंशी. मग आता एक्स बरोबर काय करावं लागणार? डी एक्स छेद डी, म्हणून एक्स बरोबर डी एक्स ची व्हॅल्यू आली वीस, वीस छेद वीस म्हणजे एक्स बरोबर आला एक. डी वाय, डी वाय बरोबर सॉरी वाय बरोबर डी वाय अपॉन डी, डीवायची व्हॅल्यू किती आली आपली? ऐंशी. ऐंशी छेद किती येणार आहे? वीस. वीस चौक ऐंशी, चार, वाय बरोबर चार. आहे की नाही सोपं? काय अवघड आहे का याच्यामध्ये? काहीच नाही, अवघड काही सुद्धा नाही. चला तर मग पुढचा क्वेश्चन काय दिलेला आहे पाहू. फक्त लक्ष द्या आणि प्रॅक्टिस करा बाळांनो. दररोजचं प्रॅक्टिस फार गरजेचं आहे. प्रत्येक विषयासाठी कसा वेळ द्यावा याचा मी तुम्हाला डायरेक्ट लाईव्ह येऊन सांगण्याचा प्रयत्न करेन. पुढचं गणित आहे तीन एक्स वजा दोन वाय, तीन एक्स वजा दोन वाय बरोबर पाच छेद दोन आणि याच्या जोडीचं समीकरण दिलेलं आहे एक छेद तीन एक्स अधिक तीन वाय बरोबर वजा चार छेद तीन. बघा आता हे छेद छेदात गणित असल्यामुळं काय करायचं, टेन्शन नाही घ्यायचं. छेद किती आहे? दोन. पूर्ण गणिताला किती न गुणून घ्यायचं? दोन. इथं छेद समान आहेत ना तीन, नाही तर नसतील तर लसावी त्याचा काढायचा. तीन तर तीन न गुणून घ्यायची, दोन समीकरणं बनवायची आणि नंतर मग किमती. इथं एक आणि दोन आकडा देत बसायचं नाही, कारण मग आकडे भरपूर होत झाली की तुमचा गोंधळ उठतो. समीकरणाच्या दोबा दोबा दोन ने गुणू कसं येणार? तीन एक्स गुणिले दोन वजा दोन वाय गुणिले दोन पाच छेद दोन गुणिले दोन, तीन दुनी सहा एक्स बेदुनी चार वाय बरोबर हे दोन गेले पाच. आता इथं काय तयार झालं हे समीकरण नंबर एक. सेम टू सेम तसंच तयार करून घ्यायचं. समीकरणाच्या दोबा तीन ने गुणू कसं येणार? एक छेद तीन एक्स गुणिले तीन अधिक तीन वाय गुणिले तीन बरोबर वजा चार छेद तीन गुणिले तीन. तीनला तीन गेले, एक्स राहिले, तीन त्रिक नऊ वाय बरोबर इथं ती हे तर तीनला तीन गेले, किती राहिले? वजा चार. याप्रमाणे आपल्याला समीकरण दोन मिळालेलं आहे बाळांनो. आता ही मिळालेली समीकरणं एकाखाली एक मांडून घ्यायची आहेत. सहा एक्स वजा चार वाय बरोबर पाच, एक्स अधिक नऊ वाय बरोबर वजा चार. आता आपल्याला काय काढणं गरजेचं आहे? ए वन ए टू, कारण ही क्रेमरच्या रूलनी सोडवायचं आहे. A one A two, B one B two, C one C टूच्या किमती काढून घ्यायच्या आहेत. ए वन किती आहे? सहा. इथं काय नाही म्हणजे किती आहे? एक.
बी टू वजा चार, इथं किती आहे? अधिक नऊ, अधिक नऊ आहे. सी वन काय आहे? पाच. सी टू किती आहे? वजा चार. कशाची किंमत काढून घ्यायची आपल्याला? डी ची. डी बरोबर A one A two B one B two. बघा ए वन ची किंमत काय आहे बाळांनो? सहा. ए टू ची किंमत किती आहे? एक. बी वन ची किंमत किती आहे? वजा चार. बी टू ची किंमत किती आहे? नऊ. तिरकस गुणाकार काय करावं लागणार आहे? सहा गुणिले नऊ वजा वजा चार गुणिले एक. काय करूया, इथं खाली आपण हे गणित सोडवूया, इकडं बाण दाखवूया असा. मग नऊ सक चोपन्न, हे मायनस मायनस प्लस येईल, प्लस फोर, म्हणजेच कशाची व्हॅल्यू काढतोय आपण ही डी ची, किती येईल? अठ्ठावन्न. डी ची व्हॅल्यू आली अठ्ठावन्न. आता व्हॅल्यू कशाची काढायची आपल्याला? डी एक्स. डी एक्स ची व्हॅल्यू काढताना काय करावं लागणार आहे आपल्याला? C one C two B one B two. C one ची व्हॅल्यू किती आहे बाळांनो? पाच. सी टू ची व्हॅल्यू वजा चार, बी वन ची व्हॅल्यू वजा चार, बी टू ची व्हॅल्यू नऊ. तिरकस गुणाकार पाच गुणिले नऊ वजा वजा चार गुणिले वजा चार. मग काय करावं लागणार? पाच नव्वे पंचेचाळीस, हे वजा हे वजा वजा अधिक होतील, चारी चौक सोळा, पंचेचाळीस मधून सोळा गेले. हे इथलं सगळं पुसून घेऊया आणि आपल्याला फक्त कशाची व्हॅल्यू, डी ची व्हॅल्यू इथं महत्वाची आहे. इथं बघा पंचेचाळीस मधून काय घालवायचे? सोळा. इथं पंधरा, नऊ उरले, इथं तीन, तीन मधून एक गेला दोन, किती आले? एकोणतीस. पंधरा नऊ सहा पंधरा नऊ, इथं घेतलेला हातच्या परत दिला, मग तीन झाले, तीन मधून एक गेला, म्हणजेच डी एक्स ची व्हॅल्यू किती आली? एकोणतीस. चिन्हाकडे लक्ष द्यायचं, अधिक एकोणतीस. चला आता कशाची व्हॅल्यू काढायची आपल्याला? डी वाय ची. डी वाय ची व्हॅल्यू काढताना A one A two C one C two.
मग बघा ए वन काय आहे? सहा एक पाच वजा चार, सहा गुणिले वजा चार वजा पाच गुणिले एक, साई चौक चोवीस वजा चोवीस वजा पाच म्हणजे बेरीज होणार समान चिन्ह किती येणार? वजा एकोणतीस. ही कशाची व्हॅल्यू आली? डी वायची. आता आपल्याला व्हॅल्यू कशाच्या काढून घ्यायच्या आहेत? एक्स आणि वायच्या, कारण आपल्याला व्हॅल्यू सगळ्या मिळालेल्या आहेत. म्हणून एक्स बरोबर काय येणार? एक्स बरोबर D X upon D. X बरोबर डी एक्स ची व्हॅल्यू किती आहे बाळांनो आपली? एकोणतीस. डी ची व्हॅल्यू किती आली आहे? अठ्ठावन्न. एकोणतीस दोन्ही किती येणार? अठ्ठावन्न. येतं ना एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न, नऊ दोन्ही अठराशे आठ चार एक, बे दोन्ही चार एक पाच, एकोणतीस एक एकोणतीस, एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न. एक्स बरोबर आले एक छेद दोन, कारण डी एक्स ची व्हॅल्यू किती आलेली आहे? एकोणतीस. आता वाय, वाय बरोबर काय येणार? डी वाय अपॉन डी, म्हणून वाय बरोबर डी वाय बरोबर किंमत आली आहे वजा एकोणतीस, डी ची किंमत किती आली आहे? अठ्ठावन्न. एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न, म्हणून वाय बरोबर वजा एक छेद दोन. हे गणित तुम्हाला चार मार्कासाठी विचारलं जाईल बाळांनो. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.